राहणार बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणेमध्ये वरील प्रमाणे बाभुळगाव राहतोच की सदर माझी लेकरं बाळ घेऊन काही लोक माझ्यातली मच्छीमार करून खेकडे धरून धंदा करून पोट भरण्याचे जगणं असताना तीनशे बेचाळीस तीनशे बेचाळीस गटाबरोबर वाव जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष पन्नास वर्ष होत आले आम्ही वहिवाटतो इथं. आता स्वतः तहसीलदार बनसोडे साहेब आरतुरची भाषा वापरतात, काय म्हणतात की बघू बघू अशी भाषा मला वापरतात, आम्हाला धमकी देतात, वारंवार सुरजेवाले धमकी देतात, तुम्ही बाहेर गेला तर ठीक आहे, तर तुम्हाला पोलीस अनुसार तुम्हाला लेकरा बालची आत टाकू अशी आता तहसीलदारशी धमकी द्यायला लागली होती. तर ह्याच्याबद्दल माझी लेक बाया पोर लेकर बाया काय म्हणतात की आम्ही पेट्रोल टाकू आणि जाऊन मरून जावं. तर असं जर अतिक्रमण आमचं जर हटवलं तर तू तहसीलदार समोर आणि तहसीलदार हात धरून आम्ही पेट्रोल समजे जी फॅमिली जी जमलेले आहेत तो समजे पेट्रोल टाकून आम्ही जाऊन मारायची आमची तयारी आहे.
पेट्रोल बी आणले.
इंदापूरच्या बाभुळगावमध्ये पारधी समाजाची चौदा एकर गायरान जमीन आणि त्याच्यावर असलेले घरं पाडण्याचं काम आज तहसीलदारांनी केलं. यावेळी तरुण तरुणी, लहान लहान लेकरं, आया बहिणी यांनी मोठा आक्रोश केला. अनेकांनी अंगावरती रॉकेल पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. महसूल मंत्र्यांनी अशा पद्धतीची कारवाई तात्काळ थांबवावी. गायरान जमिनी सौर ऊर्जा प्रकल्पासाठी भांडवलदारांच्या घशात घाल घालण्यासाठी आदिवासी पारधी समाज असेल, दलित असेल, अनुसूचित जाती जमातीचा घटक असेल, या भूमिहीन घटकांनी जर गायरान जमीन ताब्यात घेतली असेल, चाळीस पन्नास वर्षापासून जर कसत असतील तर त्या जागेवरती कोणताही प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न करू नये अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. तहसीलदारने, पोलीस यांनी जी काही कारवाई केली त्याची चौकशी झाली पाहिजे. पारधी समाजाला संरक्षण मिळालं पाहिजे. ती जमीन तात्काळ त्यांना कायम करण्यात आली पाहिजे आणि राज्यभरात दोन हजार वीसपर्यंत जेवढ्या गाय गायरान जमीन असतील, ई क्लासच्या जमिनी असतील, ज्या ज्या दलित आदिवाशांच्या ताब्यात आहेत त्या कायम करण्याचा जी आर सातबारा देण्याचा निर्णय महसूल मंत्री आणि राज्य सरकारने घ्यावा अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. पारधी समाजावर बाभुळगावला झालेल्या घटनेत तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन त्या समाजाला धीर देण्याचं काम करावं, संरक्षण देण्याचं काम करावं आणि तहसीलदारनी कुणाच्या दबावाखाली ही जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला याची सुद्धा चौकशी करून तहसीलदाराचं निलंबन करावं अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. तातडीने गायरान जमीन हिसकावण्याचा कार्यक्रम राज्य सरकार महसूल मंत्र्यांनी जर बंद केला नाही तर महसूल मंत्री हे दलित आदिवासी विरोधी आहेत हे त्यातून सिद्ध होतं आणि या विरोधात मग राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आमच्या पुढं पर्याय राहणार नाही असा इशारा सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे.